नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुनील गव्हाणे आणि Baba iet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, मागील बऱ्याच दिवसापासून सोयाबीन पिकाला भाव नाही आणि मोठ्या प्रमाणामध्ये मार्केटमध्ये सोयाबीनचे भाव पडलेले आहेत. आणि याच अनुषंगाने मित्रांनो, सोयाबीन पिकामुळे शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढावं, शेतकऱ्यांच्या उत्पन्नामध्ये भर व्हावी यासाठी कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी एक नुकतीच निवडणुकीचा प्रचार करतेवेळेस घोषणा केली. त्यांच्या घोषणेमध्ये सांगण्यात आलं आहे की शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान देण्यात येईल आणि ते अनुदान बारा जून दोन हजार तेवीसच्या अगोदर हे शेतकऱ्याच्या खात्यामध्ये वर्ग केल्या जाईल. पण आता हे अनुदान कशा पद्धतीने दिलं जातं, तसेच हे अनुदान शेतकऱ्यांना कधीपर्यंत मिळणार आहे किंवा हे अनुदान देण्यासाठी ई पीक पाहणी किंवा पीक पेरा याची मदत घेतली जाते का, हे पाहणे महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, हे अनुदान ज्यावेळेस शेतकऱ्यांच्या खात्यावर देण्यात येईल त्यावेळेस आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक नवीन व्हिडिओ बनवून आपण त्याबद्दल माहिती देणार आहोत. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा.